भाऊजी, तुमच्या मनाला काय जरा वाटतं का नाही? खाली मान घालून जेवत बसलाय आ? का बघताय रे करा का माझ्याकडे? तुम्ही जेव्हा मला हिडीवात धावत तेव्हा नाही काय मला काय वाटत. आता कसं होतंय हिडीवात धावल्यावर? गबा गबा नाही मिळले आणि कवा खाताया. बरं बायकून चवी दवीच केलं असेल ती खात बसलाव. आणि रात्री तुम्ही सगळी गेला, बायकोला नेलं, लेकरं नेली, आ सास सासऱ्याला नेलं आणि मी काय टोचत होते काय तुम्हाला? हा.
तुला काय यायचं चालत गेल.
चालत यायला तुम्ही मोरे गेलो, मागणं एकटी येते का रोजची मी?
मग आम्ही चालत गेलो, आमच्या संग यायचं. तुला लाज वाटते का आमच्या संग यायला मग?
तुम्हाला लाज वाटत असेल मला घेऊन जायची.
जीव दे उठ खाऊ नको. मी बोललो का तुला बाबा बायका जिथे देता.
मग तुम्ही काल कसं केलं मला? आ मी बसले की लगेच व्हिडिओ केला. मग मी बी आज तसंच केलं. मला का बरं नेलं नाही तुम्ही? आज पैसे द्या मला माझ्या, मला जत्राला फिरायला जायचं आहे. भाऊजी, तुम्हाला बोलते, कानात काय बोळ घातले नाही काय? पैसे द्या पैसे. बायकोला हे किती काय खर्च केला बाय पैशाचा? लेकरासनी ही कधी नाही माणसाला मिळली आणि घासा माग घास घालते रे तोंडात. काय ताटातलं पळून जाईल बे कुठं?
तू भैयाकडे आता पैसे पैसे करून.
बायाकडे नाही, स्वतःची बायको फिरवताय, लेकरं फिरवताय आणि मला जायचं म्हणलं की तुम्हाला टोचतंय का?
आम्ही चालत गेलो तू गावात.
आवाज चालत गेलता बरोबर आहे. कुठं जाताय आता? आधी म्हणायचं चल ताय ताय चल, आता पूजा चल म्हणायचं नाही का तुम्ही? तुमची बायको सगळं तोंडात वाचा फुटली नाही की तिची?
का नडलं?
नटरून गेली लगेच.
आमचं
साड्या बदलती, पोरासनी कपडे बदलती आणि पळतीया मला इथं ठेवून.
आमचं का आमचं का नडले तुला न्यायचं?
का नडलंय माझी?
तू तुझ्या मनाची मालकी आहे.
मी माझ्या मनाची आत्या असतं म्हणजे सगळे आधी मोरं घालून नेलं असतं.
तू कोणाचं ऐकतीस का?
ऐकते का?
नुसतं तुझ्या तुझ्या विचारानं तू आता लागली उधळायला.
मग करणारच का माझ्या विचारान मी?
तुला कोण बोलणार चालणार राहील नाही घरात.
नाही नाही, सगळ्यात धाक तुटलाय, तुम्हालाच लय धाक आहे या. माणसं बोलते ती जणू का नाही माझ्याच हातात कारभार आहे सगळा. स्वतःच्या हातातले पैसा अडका घ्यायचं ना दुसऱ्याला बोलायचं.
तुझ्या हातात घे कष्ट करून.
कष्ट करून का बरं घेऊ? पैसे द्या आता मला, जत्रेला फिरायला जायचंय.
तो मॅड झाली पैसे पैसे करून. उगा कॅमेरा चालू करून टक्कूर खालून माझं इथं.
भाऊजी, गपचिप तुम्हाला सांगते, पैसे द्या. तुमचं बाथरूम सकट म्या बांधून दिलंय परत.
The less की गोळी.
हा.
गोळी दिले चांगलं ग.
नाही, सगळं डसवून दिलं असतं, पण म्हणलं जाऊ दे आता, बांधलेलं बांधलं.
डासाळणारी.
फरशाने बसवताय, फरशाला कुठलं पैसे येत आहे तुम्हाला?
ए, टक्कर खाऊ नको, जेवू दे ना.
स्टाईलचे बसवताय अजून. आता तिथं काय कुठं करायचं काय फरशीचं? एवढं भारी भारी त्याला फरशा बसवायच्या स्टाईल.
तू बाया बिया का ग?
बायकले का म्हणजे माणसाला पैसे देत नाही तुम्ही? हा मुदामन करताय या.
तुम्ही जत्रेला फिरताय, आम्हाला नको वाटतंय काय? तेवढंच येतंय रागा जायला. आता भरला असेल दारगाळ म्हणून गेला असतील. माणसाचं पोट भरत आले की जायचं. इथं निमत ठेवलं की खावा गाबा गाबा. आंब ही खावा, आजीनं दिल्या तर मला सकट म्हणली नाही. धरता या आजीनं आंब दिल्या ताई. म्हणत असं आई बापाच्या चालल्या लेकरांनी मग खाल्लं, मी खाल्लं थोडं. नाही खाल्लं नाही खाल्लं, मला काय घेणं देणं नाही. मी आपली म्हणते कुठं ह्यांच्या नादी लागायचं, कुठं नादी लागायचं, ही मुद्दा म्हणूनच करते ती माणसं. रात्री सगळी फिरायला गेली. हा मला वाटत नाही का मला जावं जत्रेला? जत्रेला चल पण मा, पण मा उराग राहू दे काम, चल पण मा. दिरबी इकडून पण मा राहू दे, आल्यावर कर, जा तू साडी नेसून, असा दीर म्हणते. मला काय होतं या, जा पूजे म्हणून तुला पैसे देतो. नवरा तर नवराच नाही व. आ नवऱ्याला काय वाटत नाही, बायको फिरावी वाटत नाही, बायकोनं जावं कुठं वाटत नाही, भाऊजाईनं भावानं फिरावं वाटतं. स्वतःला बी फिराय नगून दुसऱ्याला बी फिरून द्यायचं नाही. जत्रात काय तिथं ही होतं वे, नुसतं फिरायचंच होतं की. ह्या पाळण्यात बस, त्या पाळण्यात बस, दुसऱ्याला नाही बसायला ही. आणि मी पैशाचं काय बोलली की पैसा नाही ह्यांच्यापाशी, ह्यासनी पैसा कुठे येतो या? आ फरशी बसवली त्याला पैसा आला, आमक तमक करायचं म्हणले की पैसा येतो या. आणि मीच पैसे मागितले की पैसा नाही ह्यासनी. हे माणसं मुद्दामून करते ती या. हा तरी नवऱ्याचं डोळं उघडं नाही तर. हा सगळ्याला घेऊन गेला भाव, बायकोला आपल्या नेलं नाही. मला म्हणायचं ना मग जाऊ आपण दोघं म्हणून जत्रेला. पोरासनी सकट लाडी गुडी लावून घेऊन गेल्या ते. पोरासनी कुठल्या ठेवलं नाही म्हणत नाही, मी सगळ्याला घेऊन गेल्या ते, पण मला का बरं ठेवलं मग? ह्याच्या आधी मला म्हणायची पुन्हा चल ताय ताय चल, मग पुन्हाची वाचा दडली होती काय कुठं? हा स्वतःच्या आईला म्हणती आय उरक घाल साडी, आय उरक घाल साडी, राहू दे काम, ह्या पुरीला कपडे घाल, त्या पुरीला कपडे घाल म्हणती. मला म्हणली असतं तर काय झालं असतं? चल ताय साडी नेस, पोरासनी कपडे घाल, तू घेशील एकाला काकाला, मी घेईल एका काकाला. पण ह्यांना थोडंसं कट काय वाटत नाही, ह्यासनी वाटतंय आपण तेवढं फिरलं पाहिजे. ह्या दोघा नवरा बायकोला कुठं जायचं नाही, ह्यांना हिंड वाटत नाही, फिरू वाटत नाही. म्हणून मला वाटत नाही का, मला मस्त फिरू वाटतं या. पण काय करायचं, मला कोण नेत बी नाही, पैसा बी नाही माझ्यापाशी. जाऊन तिथं काय धडका मारून यायचे त्याला.
पैसा हातात संघ असला म्हणजे माणूस जात. रुपड्या नाही संघ जाऊन का करायचंय गावात? मस्त गाव जवळ आहे, चालत जायला 15-20 मिनिटात माणूस तिथं पोचल. आधी गेले ती सकाळ दिवस मावताना, मग मला 8-9 वाजता मला इकडे जाऊ वाटेल का? भीती वाटते मुलुकभर तळ्यावरनं. दिवसा म्हणजे सगळं गाव धुंडून आली असती मी, पण पैसाच नाही हातात. काय ह्या टकुरी बोलून बोलून नुसतं टकुर माझं उठून गेलंय, दुखायला लागलं. रात्रीपासून मला झोप नाही. ही माणसं फिरायला जाते ती, मला का बरं नेत नाही ती? ह्याचं कोड नेमकं पडलंय मला. मी काम करत असती तर ह्या माणसांनी नेलं नसतं का? आ मोहरा घालून नेलं असतं की.
तू आता बाह्या गेलीस तू.
भाऊजी, तसल्या बोल जाणार का? पैसे द्या तुम्ही मला 2000 रुपये.
तू चक्रम झाली चक्रम.
मला जत्रेला जायचं फिरायला.
अगं, तुझ्या टकोऱ्यावर परिणाम झाला तुझा, आई बाप सुद्धा भाग घेत नाही कोणाचा.
आई बाप कसे बाग घेतली? असला दिराय, असला नवरा, असली जाव आहे म्हणून. नवरा धीर काय नवरा जाव सुतळा काय दिवी त्यांनी बाग घ्यायला. थोडं काय बोलूस तर ठणाठणा उड्या मारते इकडून. असली माणसं आहे ती ही. माणूस गप बसलेला फायदा किती घेता या? स्वतः फिरायला पैसे येत, खायला चैन करायला पैसे येत, आम्हालाच मागितलं तुमच्याकडे पैसे नाही ते बी. हे घर उकरून गेलं, ह्याला फरशी नाही आणि बाथरूमाला फरशी बसवते ती. काय माणसं आहे ती? आ ह्या सारवून राहते ती या आणि बाथरूमला फरशी बसवते ती. नुसती टकरे पडलेली माणसं आहे ती ही. थोडी सकट शाणी नाही ती. एक शाणा असेल म्हणजे ह्या तिघच तिघ बाया इडी निघली, एक सकट शाणं नाही. आ पुन्हा म्हणाय जाऊ द्या, सगळ्याच जाऊ द्या, पुन्हा म्हणाय चलताय. मी काम केलं असतं, घेऊन गेले असते मोऱ्या घालून मला. पहिली मी करायचे, ताई हे कर, ताई ते कर, चल ताई लवकर जायचंय आपल्याला म्हणायचे. आणि आता काय झालं ग? पंचमीला तेव्हा गेलो तर मला मोहरं घालून नेलं, आणि आता काय नवरा सांगाय म्हणून गेली असल.
मी किती बरं चल चल म्हणलं तर तू आली नाही की.
तुम्ही म्हणून काय करायचंय? पै पाहुण्यानं घरातल्या माणसाने म्हणलं पाहिजे की.